सर, अध्यक्ष महोदय, ये लेखक या कवि बनना उनका काम नहीं जिनके दिल आंखों में बसा करते. डॉक्टर साहब, लक्ष द्या. ये लेखक या कवि बनना उनका काम नहीं जिनके दिल आंखों में बसा करते हैं. अरे, कवि तो वो बनते हैं जो शराब से नहीं, कलम से नशा करते हैं. कवितेचं शीर्षक आहे जीवन. की गुंग होऊनी स्वतःमध्ये मी जगणे राहून गेलो. गुंग होऊनी स्वतःमध्ये मी जगणे राहून गेलो आणि जगण्यासाठी जीवनात मी हसणे राहून गेलो. की गुंग होऊनी स्वतःमध्ये मी जगणे राहून गेलो आणि जगण्यासाठी जीवनात मी हसणे राहून गेलो. जरी आले समोर काटे, या ठिकाणी ज्येष्ठ कवी धांडे सर बसले आहेत. जरी आले समोर काटे, नाही रस्ता सारून गेलो. जरी आले समोर काटे, नाही रस्ता सारून गेलो. संघर्षाच्या वाटेवरून नाही फिरून गेलो. जरी आले समोर काटे, नाही मागे सरून गेलो. संघर्षाच्या वाटेवर नाही मागे फिरून गेलो. या धकाधकीच्या जीवनात मी पैशासाठी रंगून गेलो. या धकाधकीच्या जीवनात मी पैशासाठी रंगून गेलो. नाती गोती मागे टाकून साऱ्यासाठी भंगून गेलो.